नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. ढेबेवाडी, पाटण तालुक्यातील भोसगाव ढेबेवाडी गावातील हिंदू नाभिक समाजाच्या अल्पवयीन भगिनीवर शरियावादी नराधमाने शारीरिक छळ करत तिचे लैंगिक शोषण केले व कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी दिली. या घटनेच्या निषेधार्थ हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
या विरोधात आवाज उठवण्यासाठी गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता सकल हिंदू समाजातर्फे हिंदूजन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते आणि सतर्क इंडियाने घेतलेला त्याचा हा मुख्य आढावा. पाहूया नक्की काय घडले हिंदुजन आक्रोश मोर्चा ढेबेवाडी, पाटण तालुका येथे.
भारत माता की.
सत्य सनातन हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर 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 हर.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.